नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. तारा तुटल्याने विजेचा शाॅक लागून दोन म्हशीचा मृत्यू. मंठा तालुक्यातील वाघाळा येथील घटना. मंठा तालुक्यातील तळणी येथून जवळच असलेल्या वाघाळा येथील शेतकरी रमेश भगवान कोळे यांचे वाघाळा शिवारातील गट नंबर 80 मधील शेतात 2 ऑक्टोबर रोजी कपाशीच्या बांधावर म्हशी चरत असताना विद्युत तारा तुटून दोन म्हशीचा जागीच मृत्यू झाला. मात्र या विद्युत तारा कधी तुटल्या हे माहीत नसल्याने शेतकऱ्याने नेहमीप्रमाणे आपल्या शेतात म्हशी चरण्यासाठी बांधावर सोडून दिल्या आणि आपल्या शेतातील इतर कामे बघण्यासाठी गेले. मात्र काही काळानंतर अचानक म्हशीकडे लक्ष जाऊन शेतात दिसत नसल्याचे पाहून शोध घेण्यासाठी गेले असता कपाशीच्या शेतात विद्युत तारा तुटून दोन्ही म्हशी मरून पडल्याचे आढळून आले. यामुळे सदरील शेतकऱ्यांचे 1.5 ते 2 लाखाच्या जवळपास नुकसान झाले आहे. याबाबत विद्युत कंपनी आणि मंठा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली असून तत्काळ शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी होत आहे. Bureau report, SEVA SANGRAM TV news, Mantha.